shri swami samarth. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. जगाचा उद्धार करायला या भूतलावावर परमेश्वराला वारंवार नाना प्रकारे अवतार घ्यावे लागले. भक्तांचे तारण करण्यासाठी श्री दत्त महाराज अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या रूपाने अवतार धारण केला. पाठीमागच्या अध्यायाच्या शेवटी बाळप्पा अक्कलकोटमध्ये आले. ते पुण्यनगर पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्या दिवशी महाराज खास बागेत बसले होते. यात्रेसारखी गर्दी झाली होती. ते पाहून बाळप्पांच्या मनात चिंता निर्माण झाली. अशा या गर्दीत आपणास श्री स्वामी महाराजांचं दर्शन कसं बरं होईल? पण त्यांनी मनामध्ये विचार केला, श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय आज जेवण करायचं नाही. बाळप्पांचं तन मन श्री स्वामी महाराजांच्या चरणाला लागलं होतं. त्यांना दर्शनाची खूप इच्छा झाली होती. हातामध्ये खडीसाखर घेऊन त्यांनी गर्दीमध्ये प्रवेश केला. श्री स्वामी महाराजांच्या जवळ आल्यानंतर ती अजानबाहू अशी आनंदी मूर्ती पाहून बाळप्पांनी धावत जाऊन स्वामी महाराजांचे पाय धरले. त्यांचा कंठ दाटून आला. चरणावर डोके ठेवून समाधी लागल्यासारखे क्षणातच ते स्वतःलाही विसरून गेले. कितीतरी वेळ ते तसेच थांबले. गंगा सागराला मिळते त्यावेळी जसे तरंग उठतात, ते पाण्याला सोडून कुठेही जात नाहीत, अगदी तसंच बाळप्पा स्वामी महाराजांच्या चरणावर दृढ झाला. मधाच्या आशेने कमळाच्या फुलात शिरलेला भुंगा जोपर्यंत त्याला मधाचे प्राशन होत नाही तोपर्यंत तो कमळाला सोडत नाही, अगदी तसंच बाळप्पा स्वामी महाराजांच्या चरणाशी दृढ झाला. काही वेळाने भानावर येऊन त्याने स्वामी महाराजांच्या पायाची मिठी सोडली. बाळप्पांनी आनंदाने निरनिराळे स्तोत्र म्हटले. स्वामी समर्थ महाराज त्यावेळेला जमिनीवर पडले होते. त्यांनी जमिनीवरून उठून एक विचित्र प्रकार केला. त्या बागेत जवळपास जी झाडे होती त्यांना ते आलिंगन देत सुटले. अशी कृती करून त्यांनी बाळप्पांवरचे प्रेम दाखवून दिले. मनातल्या मनात श्री स्वामी महाराजांबद्दल धन्यता मानून बाळप्पा तेथून निघाले. परंतु त्यांचे मन स्वामी महाराजांच्या चरणावर अखंड गुंतले होते. त्यांच्यासोबत एक जहागीरदार होते. ते बिराडावर होते. ते बाळप्पांना म्हणाले, आपण स्वयंपाक करून मग स्वामी महाराजांच्या दर्शनाला जाऊया. बाळप्पा दर्शन करून बिराडावर परत आले. जहागीरदारांनी स्वयंपाक करून नैवेद्य काढून बाळप्पांच्या हातावर दिला.
ते बाळप्पांना म्हणाले, स्वामी महाराजांना हा नैवेद्य अर्पण करून या. बाळप्पांनी तो नैवेद्य घेतला आणि स्वामी महाराजांच्याकडे निघाले. त्यांनी मनामध्ये निश्चय केला, स्वामी महाराजांना हा नैवेद्य दाखवू आणि मगच जेवण करू. पण वाटेतच त्यांना समजलं की यावेळेला स्वामी महाराज राजमंदिरात आहेत आणि राजांच्या आज्ञेशिवाय तेथे कोणालाच प्रवेश नाही. हे ऐकून बाळप्पा मनामधून खूप नाराज झाले. ते म्हणाले, आज काही आपल्या हातून स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण होणार नाही. मग ते तिथेच बिराडावर आले आणि त्यांनी तेथूनच श्री स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण केला आणि मग जेवण केले. रोज सकाळी पहाटे उठावे, आपली षटकर्म उरकून स्वामी महाराजांचे दर्शन घ्यावे आणि जपासाठी बसावे. श्री शंकर त्यांचे उपास्य दैवत असल्याने त्यांचे नित्यनियमाने पूजन करत होते. जपानुष्ठान आटपून मगच झोळी घेऊन श्री स्वामी महाराजांच्या जवळ जात होते. त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून मगच गावात भिक्षा मागण्यासाठी जात होते. मागून आणलेली जी भाजी भाकरी आहे ती बिराडावर येऊन पोट भरून खात असत. संध्याकाळी पुन्हा श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन पुन्हा जपानुष्ठान करावे असा त्यांचा अक्कलकोटमध्ये नित्यक्रम चालू होता. चोळप्पांसारखेच इतर अजून सेवेकरी स्वामी महाराजांच्या सोबत होते. त्यामध्ये सुंदराबाई मुख्य सेविका होती. स्वामी महाराज सर्व सेवा तिच्या हातून घेत होते. बाळप्पांना नेहमी वाटत होते आपणही स्वामी महाराजांचे सेवेकरी व्हावे. बाळप्पांची नित्यनियमाची सेवा बघून सुंदराबाईंनीही त्यांना स्वामी महाराजांची सेवा करायला सांगितली. बाळप्पांना खूप आनंद झाला. ते मनातल्या मनात म्हणाले, आज सूर्य कुठे उगवला आहे. सद्गुरू सेवेचा लाभ मला मिळाला आहे. माझ्या जन्माचे सार्थक झाले आहे. बरेच सेवेकरी होते, पण सुंदराबाई मुख्य होती. तिच्याकडे मठाचे व स्वामी महाराजांच्या सेवेचे सर्व अधिकार होते. सर्व व्यवस्था तीच बघत होती. त्यामुळे तिला खूप अहंकार झाला होता. स्वामी महाराज माझ्याशिवाय कोणाचेच ऐकत नाही, मीच स्वामी महाराजांची प्रिय आहे असा तिला गर्व झाला होता. त्यामुळे ती नेहमी इतरांना तुच्छ मानत होती. यामुळे आपसात वारंवार भांडणे होत होती. यामुळे कधीकधी स्वामी महाराजांच्या सेवेत अव्यवस्था होत होती. हे पाहून बाळप्पांना खूप वाईट वाटत होतं. त्यांनी वेगवेगळ्या युक्त्या आखून भांडणे मोडून काढले आणि सर्वांना एकत्र आणले. स्वामी महाराज पूजेच्या वेळी कोठेही असू द्यात, बाळप्पा पूजेचे सर्व साहित्य तयार करून ठेवत असत.
श्री स्वामी महाराजांच्या मनात आले तर ते गावाबाहेरील अरण्यातही जाऊन राहत होते. तेथेही बाळप्पा नियमितपणे पूजा अर्चा करत होते. बाळप्पांची प्रेमळ भक्ती बघून स्वामी महाराजांनाही खूप आनंद होत असे. बाळप्पा मनामध्ये दृढ भाव ठेवून स्वामी महाराजांची सेवा आनंदाने करत होते. अशा प्रकारे काही दिवस लोटल्यानंतर बाळप्पा आजारी पडले. त्यांच्या शरीराला व्याधी जडली. त्यांना क्षणभरही चैन पडेना. त्यांच्या बेंबीमधून रक्त व्हायला लागले. त्यामुळे त्यांना रात्रंदिवस खूपच त्रास होऊ लागला. ते दुःखाने विव्हळत होते आणि मनातल्या मनात म्हणत होते, आता आपलं कसं होईल? असं हे दुःखाचे भोग भोगीत असताना त्यांच्या बेंबीतून एक कागदाची पुडी बाहेर आली. ती उघडून पाहिले तर त्यामध्ये विष होते. पूर्वी कोणीतरी त्यांच्या शत्रूने त्यांना कृतज्ञतेतून बाळप्पांना मरण यावे म्हणून कानोल्यातून विष दिले होते. ते आज बाहेर पडले होते. स्वामी महाराजांच्या कृपेने आजवर ते पोटामध्ये गुप्त राहिले होते. सद्गुरूंच्या सेवेमुळे आज ते बाहेर पडले होते. हे विधिलिखितच होतं. काही दिवसांनी बाळप्पा पूर्णपणे बरे झाले. बाळप्पा श्री स्वामी महाराजांची सेवा जरी करत असले तरी पूर्णपणे त्यांचे अंतःकरण स्वामीमय झाले नव्हते. प्रत्येक सोमवारी ते महादेवाची पूजा करून मगच श्री स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी येत असत. एक दिवस सुंदराबाईंनी स्वामी महाराजांना विनंती केली की बाळप्पांना शंकराची पूजा वज्र करा असं सांगा. स्वामी महाराजांनीही बाळप्पांना तशी आज्ञा केली. स्वामी महाराजांनी सुंदराबाईचं ऐकून आपणास आज्ञा केली आहे असं बाळप्पांना वाटले, कारण स्वामी महाराज शंकराची पूजा करू नको असं सांगतायत यावर बाळप्पांचा विश्वासच बसेना. स्वामी महाराजांनी असे विनोदाने म्हटले असेल तर शंकराची पूजा करणे योग्य की अयोग्य हे आपण चिठ्ठ्या टाकून पाहावे असा बाळप्पांच्या मनात विचार आला. त्याप्रमाणे त्यांनी करून पाहिले. दोन चिठ्ठ्या टाकल्या. त्यातील एक चिठ्ठी उघडून बघितली तर त्यामध्ये पूजा करू नको असं लिहिलं होतं. तेव्हा बाळप्पांच्या मनातील शंका दूर झाली. स्वामी महाराजांची आज्ञा आहे असं बाळप्पांनी मानले. बाळप्पांची ही युक्ती त्यावेळेला श्रीपाद भट या सेवेकराने पाहिली होती. तोही स्वामी महाराजांचा सेवेकरी होता. स्वामी महाराजांचा पूर्ण भक्त सेवेकरी चोळप्पा यांचे ते जावई होते. स्वामी महाराजांच्या पुढ्यात भक्तजन काही ना काही द्रव्य ठेवत होते.
धनधान्य, द्रव्यवस्तू अशा प्रकारे वस्तू ठेवत होते. सुंदराबाई ते झटकन उचलून नेत असत. त्यामुळे चोळप्पांना द्रव्यप्राप्ती कमी होत होती. त्यांना वाटू लागलं, बाळप्पा आल्यापासून आपली द्रव्यप्राप्ती कमी होऊ लागली आहे. मग चोळप्पा आणि श्रीपाद भटांनी युक्ती केली की काहीतरी करून बाळप्पांना येथून दूर केलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी युक्ती आखली. एके दिवशी श्रीपाद भटांनी बाळप्पांना एकटे भेटून सांगितले, आपण आपली बायका पोरं, घरदार, पैसा अडका सोडून येथे आलात. स्वामी महाराजांची खूप मनापासून सेवा करता, पण आपण स्वामी महाराजांची सेवा करायला लागल्यापासून आमचे नुकसान होत आहे. आम्हाला धनदौलत मिळत नाही. हे ऐकून बाळप्पांना फार वाईट वाटलं. ते मनातून खूप दुःखी झाले. बाळप्पा त्यांच्याकडे राहत होता, त्यामुळे त्यांना वाटले, अरे आपण ज्यांच्याकडे राहतो, ज्यांच्याकडे जेवण खातो त्यांचेच नुकसान करत आहोत. आपला जन्म व्यर्थ आहे. ते श्रीपाद भटांना म्हणाले, महाराज जर मला आज्ञा देत असतील तर मी आत्ताही येथून जाण्यास तयार आहे. तुम्ही अशी काहीतरी युक्ती लढवा की स्वामी महाराज मला आज्ञा देतील. एके दिवशी स्वामी महाराज आनंदाने बसले होते. त्यावेळेला श्रीपाद भट स्वामी महाराजांना म्हणाले, महाराज, बाळप्पा कुलदेवतेचे दर्शन घेण्यासाठी आपल्या गावी जायचं म्हणतोय, तुम्ही त्याला तशी आज्ञा द्या ना. त्यावेळेला स्वामी महाराज हसून म्हणाले, अरे भटा, बाळप्पा रोजच कुलदेवतेचे दर्शन इथं करत असतो, त्यासाठी त्याला गावी जायची काय गरज आहे? हे ऐकून श्रीपाद भट्ट नाराज झाला. हाही उपाय त्याचा खुंटला. आता काय उपाय करावा हा विचार श्रीपाद भट्टांच्या मनामध्ये असतानाच त्यांना बाळप्पांनी केलेली चिठ्ठ्यांची करामत आठवली. त्यावेळेला त्यांनी बाळप्पांना सांगितलं, आपण चिठ्ठ्यातूनच स्वामी महाराजांना मनातूनच कौल लावूया का? हे ऐकून कपटयुक्ताने त्यांनी बाळप्पांना फसवायचे ठरवले. फसवून चिठ्ठ्या टाकून श्री स्वामी महाराजांची आज्ञा घ्यावी असं श्रीपाद भटांनी ठरवलं. त्यांचे कपट बाळप्पांना माहीतच नव्हते. एके दिवशी त्या दोघांनी दोन चिठ्ठ्या बनवल्या आणि त्या स्वामी महाराजांच्या पुढे टाकल्या. त्यातील एक चिठ्ठी भटांनी उघडली आणि वाचली तर काय आश्चर्य, त्यामध्ये असं लिहिलं होतं की बाळप्पांनी येथेच राहून श्री स्वामी महाराजांची सेवा करावी.
अर्थातच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तो मजकूर बदलला होता. हा चमत्कार पाहून श्रीपाद भट्ट मनातून खूपच नाराज झाले. चोळप्पा आणि श्रीपाद भटांच्या लक्षात आलं की स्वामी महाराजांची पूर्णपणे कृपा बाळप्पावर असल्यामुळे त्यांना येथून घालवणे केवळ अशक्य आहे. बाळप्पांची भक्ती श्री स्वामी महाराजांच्या चरणावर एवढी दृढ झाली होती की ते दयाळू कृपावंत यती स्वामी महाराज बाळप्पांना दूर कसे बरे लोटतील? जे भक्त तन मन लावून स्वामी महाराजांची भक्ती करतात त्यांना स्वामी महाराज कधीच आपल्या चरणापासून दूर करत नाहीत. त्यामुळे भक्तगण हो, तुम्हीही स्वामी महाराजांची सेवा तन मन लावून करा. तुम्हालाही स्वामी महाराज आपल्या चरणापासून कधीच दूर करणार नाही. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हा अध्याय इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.